मॉर्निंग मंडळी, काय चाललंय सगळ्याचं? आजारी आहेत, सलाईन चालू आहे वरती हाताला. जुलाब झालं, लय जुलाब असलं की पाकाळून गेलं एकदम, चक्कर येऊस तर, BP वाढूस तर. आणि आतड्याला सूज सांगितली डॉक्टरने जुलाब झाल्यामुळं. आज जायचं होतं कोल्हापूरला देवाला, पण आलो कुठं? दवाखान्यात. कधी काय होईल माणसाला सांगू शकत नाही बाबा. कार्यक्रम आहे 29 तारखेला, त्यांच्यासोबत जायचं होतं देवाला कोल्हापूरला, पण झालं असं की दवाखान्यात यावं लागलं. प्रयत्न लय केला, आलतो निघून मी 5:30 वाजता सारून आलतो घरनं, पण चक्कर आली, माळावर थांबलो आणि तिथनं माघारी यावं लागलं मला. माळावर थांबलो, तिथं झोपलो जरा आणि मग घरी गेलो, घरी जाऊन झोपलो. मग असं झालं मॅटर. कधी माणसाला काय होऊ शकत सांगू शकत नाही. पोट बी फुगलं होतं रात निम्या रातचंच, कुठं जाय ना याय ना काय नाही. लय नाजूक जीवन आहे लागा मानवाचं, लय म्हणजे काय बोलायचं काम नाही. कधी काय होईल सांगू शकत नाही. त्याच्यात दर्शन आजारी अजून, दर्शनला ते लय ताप होता रात्री, त्याला दवाखान्यात नेला, त्यावर मी आजारी पडलो. हॉस्पिटल चोपडे हॉस्पिटल लवळ, भारी डॉक्टर आहेत आमचं, फॅमिली डॉक्टर आहेत. पोट कधी फुगलं नाही माझं, कधी उलटी होत नाही काय, उलटी नाही झाली, पण जुलाब एवढं झालं की सांगता सोय नाही, पाकाळून गेलो पाकाळून. दुश्मनाला सुद्धा कधी एवढं हाल होऊ नये असं. अजून बी गुडगुड करतंय, सलाईन लावले, मग ते जुलाब करून आतड्याला सूज आली, असं झालं. चालू आहे उपचार. लगेच दवाखान्यात येणं खरंच गरजेचं आहे. मी लवकरच आलतो, दवाखाना बंद होता, डॉक्टर आले 9 वाजता. असं आता पुढचं काय असेल ते उपचार घेऊ आपण. पण आज बघा की लक्ष्मीला जायचं होतं अहो, देवाला जायचं होतं कोल्हापूरला. अचानकच कसं डोळं बिलं बघूस तर खोल खोल गेलं, शोच बदलला माझा.
कधी कुठलं दुखणं येईल माणसाला सांगू शकत नाही. अन्न पाणी बी खायचं अवघड झालं, कधी काय खावं ते कळत. काय साधारणच खातं माणूस, चपाती वरण भात असलं जेवलो होतो मी रात्री. किरमट ढेकरान हे खेळच झाला बरं. असू दे, चला मग आता बघूया पुढचं काय असेल ते. चला तर लावलंय आता. चला बाय.